271 रुपये कॅरेट पॅलेटिन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 271 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटिन व्हेरायटी मिरची 271 रुपये कॅरेट. सेठ का हो 100 कमी डायरेक्ट आज 100 रुपये कमी.
100 रुपये कमी.
हा ना, 310.
310 ना आता ह्यो काय परवडायचा आहे माल?
310 गेला ना?
310 गेला खाली.
310 रुपये कॅरेट पंढरपुरी मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली बलराम आहे का ही? चांगली गेली. 140 रुपये कॅरेट ना?
हा.
बाहेर मग काय नाही भाव जात नाही, चांगली जात असेल बाहेर. बाहेर नाही विकली का?
नाही नाही बाहेर नाही दिली.
माल जास्त होता. किती कॅरेट आणले आज?
आज 31 होते.
31 कॅरेट. 150, 140 रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला बरं, कमी 175 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 12 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 175, 175 रुपये कॅरेट अशा प्रकारची साईज पाहू शकता भरता वांगे. 231 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा माल पाहू शकता मित्रांनो. 231, 231, 231 रुपये कॅरेट भरता वांगे.
क्या भाव है क्या भाई?
231, 31.
200 मतलब एक कॅरेट का?
बाबा नमस्कार. आज भरता काय भाव गेला आपला?
आज 270 रुपये गेला.
काल काय भाव गेलता?
काल 250 रुपये, 250 रुपये.
250. <laughs> बारटो काय का गेला नाही?
नाही, बारटोकी.
धन्यवाद बाबा. 270 रुपये कॅरेट. माल पण सुपर आहे. हा, गणपती बसवला का नाही घरी?
मग बसू राहिले ना आता पोरं.
<laughs> चला चांगला आहे, धन्यवाद. 270 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके. 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो 125, 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लांबडी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. 130, 130 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 130 रुपये कॅरेट. 326 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 326, 326 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 326 रुपये कॅरेट.
190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 390, 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 390 रुपये कॅरेट. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे. सेठ नमस्कार.
नमस्कार.
240 गेले ना?
240.
तिकडे 250 याच लाईनमध्ये 250 गेलं पहिलं याच कंपनीत. मेघना का?
नाही का नाही.
काल काय भाव गेला होता?
आलं 260.
आज 20 रुपये कमी झाले. चला बरं आहे, अजून वाढायला पाहिजेत भाव. 240 रुपये कॅरेट मेघना वांगे. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. लाल वांगे 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कलर कमी आहे थोडा माल मित्रांनो. मालाला पाहू शकता 120 रुपये कॅरेट, 120, 120, 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 120 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट. रुशन, रुशन आहे का दादा? रुशन ना? 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन कारले 14 किलो भरती मालाची 150 रुपये कॅरेट कारले. 185 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 185, 185 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. 185 रुपये कॅरेट. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 370, 370 रुपये कॅरेट. असं आहे का? सुपर गिलका गेलेला आहे. माऊली काय भाव गेला तुम्हीच सांगा.
385.
का हो, कमी झाले भाव?
हा, गणपतीमुळं.
गणपतीमुळं कमी झाले. 385 रुपये कॅरेट गिलकी अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. 385. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 250 रुपये कॅरेट. नागा F1
अजून थोडं वाढून द्यायला माय रे, असं कुठं
लेबरला आता किती वेळ सांगावा?
हा.
माल खुडायचाच नाही. पाहिजे ना तो माय कशी आहे लटांग बारीक माल आहे सगळे.
माऊली, तुमचा काय भाव गेला? 510.
510 रुपये.
नागा F1 variety.
हो.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो. माऊली नमस्कार, तुमचा काय भाव गेला? काय भाव गेला दोडका?
831 रुपये.
आणि व्हेरायटी कोणती?
इंगा संतोष.
ओके, एक नंबर तुमचा भाव. धन्यवाद. 142. शाईन आहे का हो? शाईन आहे दादा. 142 रुपये कॅरेट. 142. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी काल काय भाव गेलती बाबा?
405.
परवा दिवशी ना? आणि आज डायरेक्ट 200. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आमचे व्हिडिओ
माऊली, सागर व्हेरायटी आहे का?
हो.
आज काय भाव पडले डायरेक्ट काकडीचे? काय भाव गेली?
हा, 300 रुपये गेली.
300 रुपये कॅरेट.
मागच्या 600 जायला होती.
अर्धा भाव झाला.
हा.
चला, धन्यवाद दादा. 300 रुपये कॅरेट. 275.
ही किती हो?
275, 275.
किती जाळ्या होत्या?
4 कॅरेट.
अरे मग चांग
म्हटले
सगळं मालायला लय घुसला आज.
चांगले गेले ना? 280.
काय ते चांगले गेले.
काल काय भाव गेलता?
काल नव्हतं.
नाही का? 280 रुपये कॅरेट. निर्मल आहे का? निर्मलच आहे. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी चला बरं आहे.
नाही ना, ते नाही, ते काय केलं,
316 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा
खाली करून मग इकडे येईल आता.
316 रुपये कॅरेट. 316 रुपये कॅरेट.
लोक एखाद्याने घ्यायला असं.
आपले आहे का? 461.
हा काय गेला?
461. सुपर माल आहे ते. एकदम भारी चांगला माल आहे. 461 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 461, 461 रुपये कॅरेट. राधिका आहे का दादा?
राधिका, राधिका.
पावसा पाण्याचं गिरायक आहे का नाही?
हा आहे ना.
आहे का? काय भाव विकली आज भेंडी?
350 400 रुपये.
ओके, धन्यवाद. 350 ते 400 भेंडी. गोल्टी माल 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचे बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. गोल्टी 100 रुपये कॅरेट. आणि हा 200 ना दादा?
200 रुपये कॅरेट. 80 रुपये. 60 99 आहे का?
60 99.
चांगलं गेलं, चला बरं आहे. 80 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता. छोटी साईज 60 99 व्हेरायटी. 110 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
शिवबाबा
110 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पंडितला आहे 40.
कोणती आहे व्हेरायटी?
60 99.
चांगली गेली मग. घ्या बांधा. अच्छा, असंच आहे काय? 60 99. हा, 140 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती वजे आणले सेट आज?
250 होईल.
चला, चांगले गेले.